बऱ्याचदा असं होतं की केळी जास्त पिकलेली असली की त्याला कोणी खात नाही आणि मग ती आपण फेकून देतो. तर याच पिकलेल्या केळ्यांचा वापर करून आज आपण इथे एक मस्त पौष्टिक मिठाईचा प्रकार बनवणार आहोत, जो की बनवायला सोपा आहे, खायला छान लागतो आणि विशेष म्हणजे पौष्टिकही आहे आणि घरातल्याच मोजक्या साहित्यात बनवूनही तयार होतो. तर अशी ही मस्त पौष्टिक मिठाई नक्की बनवून पहा. रेसीपी आवडली तर प्लीज लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करायलाही विसरू नका. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता एका भांड्यामध्ये आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप इतकं पाणी घालायचं आहे. आता हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची आच मध्यम करायची आहे आणि गूळ विरघळेपर्यंत याला असं सतत हलवत राहायचं आहे. असं सतत हलवत राहिल्यामुळे गूळ पटकन विरघळला जातो. गूळ विरघळल्यानंतरही आपल्याला गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. यातील चमचा काढायचा आहे, म्हणजे हलवणं बंद करायचं आहे आणि या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. हे पाणी आपल्याला साधारण एक मिनिटभर उकळून घ्यायचं आहे. मिनिटभरापेक्षा जास्त याला उकळायचं नाही, नाहीतर जो पाक आहे तो घट्ट होईल आणि आपली मिठाई चांगली होणार नाही. त्यामुळे फक्त एक मिनिटभर याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. मिनिटभर हा पाक चांगला उकळून झाला की हे भांडं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता याच गॅसवरती आपल्याला एक जाड तळाची कढई ठेवायची आहे. कढई शक्यतो जाड तळाचीच घ्यायची आहे. आता या कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक कप इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि याला सतत हलवत छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच जर मोठी केला तर हे पीठ चांगलं भाजलं जाणार नाही, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरतीच याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आपलं पीठ जेवढं चांगलं भाजलं जाईल मिठाई तेवढीच छान होणार आहे. त्यामुळे आपल्याला याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की केळी जास्त पिकली की त्याला कोणीच खात नाही, मग आपण ती केळी फेकून देतो. पण ही केळी फेकून न देता अशी पौष्टिक मिठाई बनवून तुम्ही मुलांना मधल्या वेळेत खायला देऊ शकता. अगदीच मोजक्याच आणि घरातल्याच साहित्यात ही मिठाई बनवून तयार होते, त्यामुळे ही मिठाई तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघू शकताय पीठ आपलं बऱ्यापैकी भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप इतका बारीक रवा घालायचा आहे. पीठ बऱ्यापैकी भाजल्यानंतरच यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. पिठाबरोबरच रवा भाजायला घालायचा नाही, कारण रव्यापेक्षा पीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो. रवा घातल्यानंतर यामध्ये अजून एखादा चमचा आपल्याला तूप घालायचं आहे आणि रवा हा पिठासोबत छान भाजून घ्यायचा आहे. शक्यतो बारीकच रवा वापरा, जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला थोडं फिरवून वापरू शकता. रवा आणि पीठ हे दोन्ही खमंग भाजण्याकरता साधारण बारा ते तेरा मिनिटं लागतात.
पीठ भाजत भाजतच आपण बाजूला केळ्याची प्युरी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे दोन पिकलेल्या केळी घेतलेल्या आहेत. आता याची साल काढून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही केळीचं प्रमाण थोडं कमी किंवा थोडं जास्तही करू शकता. तसंच यापेक्षा पिकलेल्या केळीही इथे तुम्ही वापरू शकता. आता या केळ्यांची आपल्याला मिक्सरमधून प्युरी तयार करून घ्यायची आहे. यामध्ये दूध पाणी काहीच घालायचं नाही, तर फक्त केळीच मिक्सरला फिरवून याची प्युरी करून घ्यायची आहे. इथे मी केळी मिक्सरला फिरवून याची छान प्युरी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. केळीची प्युरी बनवत असताना साईड बाय साईड हे मी भाजून घेत होते. हे आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे, याचा रंग थोडा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे चांगलं भाजलं गेलं तरच मिठाई चवीला छान लागते. रवा आणि गव्हाचं पीठ खमंग असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये तयार केळीची प्युरी घालायची आहे आणि याला मिक्स करून परत एकदा चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच कमीच ठेवायची आहे आणि याला असं सतत हलवत हे मिश्रण परत चांगलं कोरडं होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडं कढईला लागू शकतं केळीची प्युरी घातल्यानंतर, पण जसजसं याला आपण भाजत जाऊ तसतसं हे मिश्रण कोरडं व्हायला लागतं. केळीची प्युरी घातल्यानंतर सुरुवातीला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि नंतर हे चांगलं मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम केला तरीही चालेल, फक्त याला असं सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकताय काही वेळातच हे मिश्रण थोडं थोडं कोरडं व्हायला लागलेलं आहे. केळी घातल्यानंतर हे मिश्रण परत चांगलं भाजून घेणं खूप गरजेचं आहे, तरच आपली मिठाई चवीला छान लागते आणि भरपूर दिवस टिकते. बघू शकताय केळी घातल्यानंतर याला मी परत मस्त असं भाजून घेतलेलं आहे. मिश्रण चांगलं कोरडंही झालेलं आहे. आता जो गुळाचा पाक आपण मगाशी करून ठेवला आहे तो यामध्ये सगळा गाळणीने गाळून घालायचा आहे. गुळाचा पाक गाळूनच घालायचा आहे, म्हणजे गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो गाळणीमध्येच राहील. सगळा पाक घालून झाल्यानंतर याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची आच कमीच ठेवायची आहे आणि याचा चांगला घट्ट गोळा होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे या मिठाईच्या वड्या छान पडतात. तर बघू शकताय काही वेळातच हे मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. जसजसं परतत जाऊ तसतसं याचा गोळा छान तयार होतो आणि हे मिश्रण कढई सोडायला लागतं. बघू शकताय मिश्रणाचा छान असा गोळा तयार झालेला आहे, त्याचबरोबर मिश्रण कढईही सोडायला लागलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये मी पिस्त्याचे आणि बदामाचे काप घालून याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. सोबतच यामध्ये मी एक चमचा तूपही घालणार आहे आणि याला परत एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहे.
मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे, कढई सोडत आहे, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे असं समजावं. तुम्ही यामध्ये वेलची पूड, काजूही घालू शकता. याचा छान गोळा बनत आहे, तुम्ही बघू शकताय. आत्ता मात्र आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता ज्यामध्ये आपल्याला मिठाई सेट करायला ठेवायची आहे त्याला आपल्याला तुपाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. आता या भांड्यामध्ये मी मिठाई सेट करणार आहे. याला मी तुपाने चांगलं ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये हे मिश्रण गरम गरम असतानाच या टीनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला चांगलं थापून घ्यायचं आहे, जसं आपण बर्फी किंवा गुळपापडी बनवतो त्या पद्धतीने. आता बघा, एखादी वाटी किंवा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याने हे मिश्रण हलक्या हाताने दाबून असं पसरून घ्यायचं आहे. हलक्या हाताने याला प्रेस करायचं आहे म्हणजे वड्या छान पडतात. इथे मी हलक्या हाताने याला दाबून छान असं सेट करून घेतलेलं आहे. आता याला एकसारखं असं प्लेन करून घ्यायचं म्हणजे आपल्या वड्या छान दिसतात. नंतर यावरती गार्निशिंग करता आपल्याला थोडे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतरही याला हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे म्हणजे यावरती ड्रायफ्रूट्स चांगले चिटकून बसतील. यावरती जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर नाही घातला तरीही चालेल. आता हे चांगलं दिसावं याकरता मी यावरती थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. गुलाबाच्या पाकळ्या घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता ही मिठाई आपल्याला सेट होण्याकरता अशीच ठेवून द्यायची आहे. साधारण तीन ते चार तास हे सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे किंवा रात्री जर बनवत असाल तर रात्रभर ही सेट करायला ठेवू शकता. इथे मी ही रात्रभर सेट करून घेणार आहे. आता इथे मी हे रात्रभर छान असं सेट करून घेतलेलं आहे. मस्त असं सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता याला आपण कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकताय अगदी इझिली आणि सहज हे कट होत आहे, म्हणजे आपली वडी अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता यातील एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकताय पिकलेल्या केळीपासून अगदी मस्त आणि पौष्टिक मिठाई तयार झालेली आहे. बघूनच कळत असेल की ही किती मस्त तयार झालेली आहे. आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.